देशभरात आज मकरसंक्रांतीचा उत्साह दिसून येतो आहे. कडाक्याच्या थंडीला निरोप देत सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सोहळा या निमित्तानं साजरा केला जातो. मुख्यत्वे कृषी संस्कृतीशी जोडलेला हा सण विविध प्रदेशांमध्ये निरनिराळ्या पद्धतींनी साजरा होतो. या सणाला तमिळनाडूमध्ये पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, आसाममध्ये भोगाली बिहू आणि पश्चिम बंगालमध्ये पोष संक्रांती असं नाव आहे. हे सर्व सण ऋतू बदलण्याचं प्रतीक आहेत. अनेक ठिकाणी या निमित्तानं पतंगोत्सवही साजरा केला जातो. सुगीच्या काळाचा आनंद साजरा करत ऋतुमानाला साजेशा पारंपरिक पदार्थांनी या पर्वाची खुमारी वाढत जाते. रंगीबेरंगी वस्त्र परिधान करून लोकगीतं आणि पारंपरिक वाद्याच्या ठेक्यावर लोकनृत्य करत संक्रमणाचं स्वागत केलं जातं. महाराष्ट्रात माघ शुद्ध सप्तमी म्हणजे रथसप्तमीपर्यंत हे पर्व साजरं केलं जातं. आप्तेष्ट आणि मित्रपरिवाराला तिळगुळ आणि तिळाचा काटेरी हलवा वाटून तिळगुळ घ्या गोड बोला असं सांगत मकर संक्रमण शुभ होवो अशा शुभेच्छा दिल्या जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवर संदेश प्रसारित करून माघ बिहू आणि उत्तरायणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. विपुलता आणि साहचर्य साजरं करणाऱ्या या सणाद्वारे सर्वांना सुदृढ आरोग्य, आनंद आणि समृद्धी प्राप्त होवो असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.